नमस्कार, मी वैशाली. आज आपण कोबी आणि भरपूर भाज्या यांचा उपयोग करून cutlets बनवणार आहोत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही झटपट तयार होतात. तर सगळ्यात आधी आपण इथे एक टेबलस्पून पाणी आणि एक टेबलस्पून व्हिनेगर घेतलेलं आहे आणि हे दोन्हीही एकदा आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर अशी एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर एक पातेलं ठेवलं आहे आणि पातेल्यात दीड कप दूध घालायचं आहे आणि ह्या दुधाला उकळी आणायचे. इथे हे दूध गाईचं घेतलेलं आहे. तुमच्या घरी जे कुठलंही दूध तुम्ही वापरत असाल ते वापरलं तरीही चालेल. हे दूध उकळताना गॅसची ज्योत एकदम बारीक असायला पाहिजे. पुढच्या तीन मिनिटातच दुधाला उकळी आली आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण आहे त्यातलं थोडंसं मिश्रण या दुधात घालायचं आहे. चमच्याने एकदा ढवळून बघा, गरज पडली तर परत अजून थोडंसं मिश्रण घाला आणि परत एकदा ढवळा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की इथे आपण पनीर बनवून घेतोय. अगदी घरच्या घरी सहज इथे आपल्याला पनीर बनवता येतं, ते सुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये. हे पनीर तयार झालंय, पण हे मिश्रण असंच एक दोन मिनिटं बाजूला ठेवून द्या. दोन मिनिटांनंतर गाळण्याच्या साह्याने हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. सकाळच्या वेळेस आपण खूप गडबडीत असतो, तर हे पनीर आदल्या दिवशीच तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालू शकेल. आणि या पनीरमधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि नंतर एकदा हे पनीर स्वच्छ पाण्यातनं धुवून घ्या. लक्षात ठेवा, या पनीरमधलं पाणी पूर्णपणे निघून जाणं गरजेचं आहे, तरच आपला पदार्थ चांगला होणार आहे. आलं, लसूण, मिरच्या घेतल्यात, मिक्सरमधनं बारीक करायच्या आहेत आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आणि हे मिश्रणसुद्धा मिक्सरमधनं एकदा बारीक करून घ्यायचं आहे. नंतर इथे बारीक केलेला कोबी घेतलाय. हा कोबी आपण व्हेजिटेबल चॉपरमधनं बारीक करून घेतलेला आहे. तर हा कोबी घेतलाय दोन कप. आता या कोबीवर एक टीस्पून मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मीठ या सगळ्या कोबीला असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि मीठ चोळलेला हा कोबी दहा मिनिटं असाच बाजूला ठेवून द्या. आता दहा मिनिटांनंतर आपण जेव्हा हा कोबी बघतो तेव्हा मिठामुळे कोबीला जास्तीचं पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे.
त्यासाठी एका बाउलमध्ये मी असा एक रुमाल ठेवलेला आहे. रुमालामध्ये बारीक केलेला कोबी घातलेला आहे आणि आता ह्या कोबीतलं पाणी असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. कोबीला खूप पाणी सुटतं आणि आपण हा जो पदार्थ बनवतोय याच्यामध्ये या कोबीला पाणी आपल्याला नको आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी जर का जास्त राहिलं तर मी परत सांगते, आपल्या पदार्थाची सगळी चवच वेगळी होईल. आणि आता बघा, मिठामुळे आपल्या कोबीला केवढं पाणी सुटलेलं आहे. आणि खूपदा कोबी थोडासा उग्रही वासाचा असतो, असं पाणी काढल्यामुळे तो वासही निघून जातो. आणि या कोबीमध्येच मी इथे एक कप भाज्या घातलेल्या आहेत. या भाज्याही चॉपरमधनंच आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. तुमच्या घरात ज्या कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी श्रावण घेवडा, ढोबळी मिरची, बीट, स्वीटकॉर्नचे दाणे, कांदा, मटार अशा सगळ्या भाज्या एकत्र करून घातलेल्या आहेत. नंतर मिक्सरमधनं वाटलेलं वाटण घालायचं आहे. घालायचे साखर, धने पावडर, आमचूर पावडर किंवा लिंबू पावडर आणि घरीच तयार केलेलं पनीर. आणि तुमच्या लक्षात आलं असेल तर आजच्या ह्या आपल्या कटलेट्समध्ये आपण कोबीचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे आणि त्याच्याचबरोबर बास बाकीच्या जास्तीच्या भाज्यासुद्धा मुलांच्या पोटात जाणार आहेत. तसंच त्या भाज्यांची मूळची जी चव आहे ती या पदार्थात राहावी म्हणून आपण कमीत कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यात अगदी चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिळून येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर करतोय आणि हा वापरसुद्धा अगदी जितका शक्य होईल तेवढा कमीत कमी करायचा. याच्यातच मी थोडेसे रोटी क्रम्स घातले. रोटी क्रम्स म्हणजे दोन किंवा तीन पोळ्या जास्तीच्या करायच्या आणि त्या पंख्याखाली अशा तुम्ही कडक वाळवून घ्या आणि नंतर त्याची पावडर करायची. आणि रोटी क्रम्स वापरायचे नसतील तर तुम्ही इथे दोन टेबलस्पून ब्रेड क्रम्सचा वापर करू शकता. आणि हे सगळं मिश्रण जे आहे हे मळताना आपल्याला पाण्याची अजिबात गरज पडत नाही. तांदळाचं पीठसुद्धा आपण फक्त पाव कप इथे वापरलेलं आहे. आणि आता तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये याची टिक्की बनवून घ्यायची. मी मध्यम आकाराचीच टिक्की तयार करणार आहे. ही टिक्की बनवताना खूप जाड मात्र बनवायची नाहीये, आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे सगळ्या बाजूनी ती व्यवस्थित भाजली जाणं गरजेचं आहे. नंतर इथे एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि एक टेबलस्पून बारीक रवा घेतलाय. हे मिश्रणसुद्धा आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि तयार करून घेतलेली प्रत्येक टिक्की आपल्याला अशी या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायची. हे मिश्रण आपल्या टिक्कीला व्यवस्थित लागेल याची फक्त काळजी घ्या. कॉर्नफ्लॉवर इथे आपण वापरल्यामुळे आपली टिक्की वरनं कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि आता तव्यावर थोडंसं आपण इथे तेल घेतलेलं आहे आणि ह्या तयार करून घेतलेली एक एक टिक्की ह्या तव्यावर आपल्याला अशी ठेवत जायची आहे. आणि हे तेल ह्या सगळ्या कटलेट्सना व्यवस्थित लागण्यासाठी एकदा असा तवा हा हलवून घ्या. आणि गॅसची ज्योत इथे आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्ये मध्ये ह्या कटलेट्सच्या जागासुद्धा तुम्ही बदलून घेऊ शकता. खालच्या बाजूने कटलेट्स नीट भाजून होत असतानाच वरनंसुद्धा असंच या कटलेट्सवर थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि नंतर खालची बाजू अशी वर करून घ्यायची. ही कटलेट्स भाजताना आपल्याला तव्यावर झाकण ठेवायचं नाहीये. झाकण ठेवलं गेलं तर भाज्या थोड्याशा मऊ पडतील आणि तो जो कटलेट्स खाताना असा कुरकुरीतपणा जो भाज्यांचा मिळणार आहे तो मिळणार नाही. मुद्दाम तुम्ही हे कटलेट्स करा असं मी तुम्हाला सुचवेन, कारण खूपदा मुलांना रोजच्या रोज कशा भाज्या पोटात घालवायच्या हा एक मोठा प्रश्न असतो आणि असे सोपे सोपे पदार्थ आपण केले तर मुलं अगदी सहजपणे भरपूर प्रमाणात भाज्या खाऊ शकतात. मुलांना वेगळा पदार्थ मिळाला म्हणून मुलं खुश आणि मुलांनी आपल्या भाज्या खाल्ल्या म्हणून पालकही खुश. थोडक्यात काय तर घरात प्रत्येकाला खुश करणारा असा हा पदार्थ आहे. पहिली कटलेट्स भाजून होत आहेत तोपर्यंत आपण तयार केलेली पुढची सुद्धा कटलेट्स भाजायला ठेवून देतोय. नेहमीचा असा जो वेगळा रंग आपल्या कटलेट्सना तळल्यावर येतो तसा इथे येणार नाही, पण चवीला मात्र ही कटलेट्स इतकी भन्नाट लागतात की तुमच्या घरामध्ये हा पदार्थ पुन्हा पुन्हा केला जाईल. या सगळ्या साहित्यात मध्यम आकाराची एकवीस कटलेट्स तयार झालेली आहेत. कटलेट्स वळता यावीत म्हणून मी तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे, पण तुम्हाला ते करायचा नसेल तर तुम्ही मध्यम आकाराचे दोन बटाटे उकडून घ्या आणि किसून ते या मिश्रणात घाला, म्हणजे तुमचे कटलेट्स वळायला तुम्हाला मदत होईल. पण ब्रेड क्रम्स किंवा रोटी क्रम्स मात्र नक्की वापरा, कारण जर का आपण जेव्हा मीठ घालतो तेव्हा थोडंफार जे जास्तीचं पाणी सुटतं ते ब्रेड क्रम्स पाणी शोषून घेतील आणि त्यामुळे मिश्रण सैलसर होणार नाही. व्हिडिओत मी सांगितलं आहे की कोबीला मीठ लावून दहा मिनटं बाजूला ठेवा. त्या दहा मिनटामध्येच आपल्याला पुढे ज्या आपण वेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या बारीक करायच्या आहेत, म्हणजे कमीत कमी पाणी भाज्यांना सुटेल. तीन कप भाज्यांसाठी आपण फक्त पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एवढं प्रमाण लक्षात ठेवा, तुमचा हा पदार्थ अप्रतिम भाज्यांच्या चवीचा तयार होईल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.